Pachora शहरातील जारगाव चौफुलीजवळ ऑटो रिक्षा उलटल्याने रिक्षातील सात प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक 28 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली आहे. Pachora शहरातील भडगाव रोडवरील जारगाव चौफुलीजवळ रेल्वे उड्डाणपुलाकडून जारगाव चौफुलीकडे जात असताना अचानक रिक्षासमोर गाय आल्याने रिक्षा गायीवर धडकल्याने ऑटो रिक्षा चालकाचे नियंत्रण सुटले आणि रिक्षा एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जाऊन उलटली. यात रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून रिक्षातील सुमारे सात प्रवासी गंभीर जखमी झाले होते. त्यांना तात्काळ Pachora येथील डॉक्टर सागर गरुड यांचे विघ्नहर्ता या खाजगी रुग्णालयात महाकाल रुग्णवाहिका चालक सागर पाटील, अक्षय मरसाडे, गोलू पाटील यांच्या मदतीने उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ट्रॅफिक सुरळीत केली होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.